नगरच्या शंकर सावली मठात भर दिवसा चोरी, पोलिसांनी आठ तासात आरोपीच्या मुसक्या आवळल्या. शहरातील माळीवाडा येथील ब्राह्मण गल्लीमध्ये असलेल्या शंकर सावली मठ येथील बाबांच्या मूर्तीचे गळ्यातील आणि पादुकाजवळील चांदीचे दागिने व रुद्राक्षाची माळ असा तेरा हजार रुपये किमतीचा ऐवज अज्ञात चोरट्यानं चोरून नेला होता. ही घटना तेरा मे रोजी सकाळी दहा ते रात्री साडेदहा वाजल्याच्या दरम्यान घडली. चोरी करणाऱ्या आरोपीला कोतवाली पोलिसांनी गुन्हा दाखल झाल्यावर अवघ्या आठ तासात माळीवाडा बस स्थानकावर पकडलाय. रुपेश खोजे वयवर्ष चौतीस असं आरोपीचं नाव आहे. याबाबत मंदिराचे पुजारी कमलेश लक्ष्मण जंजाळे यांनी कोतवाली पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. फिर्यादी हे त्यांचे हॉटेल व्यवसाय सांभाळून शंकर सावली मठ येथे पुजारी म्हणून काम करतात. तेरा मे रोजी सकाळी सात वाजता फिर्यादी यांनी मठ उघडून पूजा केली. यावेळी मंदिरातील शंकर महाराज यांच्या मूर्तीवरील दागिने सुव्यवस्थित होते. त्यानंतर फिर्यादी हे रात्री साडेदहा वाजता निद्रा आरती करण्यासाठी मठामध्ये पुन्हा आले असता त्यांना बाबांच्या मूर्तीच्या गळ्यातील चार हजार रुपये किमतीची चांदीची चेन, दोन हजार पाचशे रुपये किमतीचा चांदीचा तुळजाभवानीचा टाक, बाबांच्या पादुकांजवळील सहा हजार पाचशे रुपये किमतीची रुद्राक्ष मण्यांची चांदीची माळ असा तेरा हजार रुपये किमतीचा ऐवज दिसून आला नाही. यावेळी फिर्यादी यांनी मंदिरातील सीसीटीव्ही फुटेजची पाहणी केली असता त्यात सकाळी साडेदहा ते पावणे अकरा वाजण्याच्या दरम्यान एक स्काय ब्लू कलरचा फुल बाह्यांचा शर्ट घातलेला आणि काळी फॉर्मल पॅन्ट घातलेला तसेच कपाळावर केशरी रंगाचा टिळा लावलेला अनोळखी इसम हा चोरी करीत असताना दिसून आला. याबाबत कमलेश जंजाळे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून कोतवाली पोलिसांनी अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा दाखल केला आहे.